गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया हरभऱ्याची चमचमीत भाजी. या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे 7 ते 8 तास भिजवून उकडलेले हरभरे, मीठ, कढीपत्ता, 4 ते 5 लसूण पाकळ्या, काळं तिखट, 1 चमचा हळद, 2 चमचे तेल, जिरे, मोहरी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे, मोहरी चांगले तडतडून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला फ्राय करून घेऊया. त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक करून फ्राय करून घेऊया. हे सर्व लवकर फ्राय होण्यासाठी त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे हे सर्व टोमॅटो कांदा लवकर मऊ होईल. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये काळा मसाला, आवडीनुसार काळं तिखट आणि 1 चमचा हळद मिक्स करून घेऊया. आता मेन इन्ग्रेडियंट म्हणजे उकडलेले हरभरे, तेही त्यामध्ये छान परतून घेऊया. कोथिंबीरशिवाय तर भाजीला चवच नाही, त्यामुळे आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायला हवीच. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून गॅस मोठा करून भाजी चांगली उकळून घेऊया. तर तयार आहे आपली हरभऱ्याची चमचमीत भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.